बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 8 ऑक्टोंबर 2025चा व्हिडिओ आहे. सरपंच ग्रामपंचायत बेलवडे, तालुका कराड, जिल्हा सातारा. सरपंच आहेत डॉक्टर श्री सुशांत मोहिते सर. यंग सरपंच आहेत आणि सरपंच साहेबांनी गावामध्ये जबरदस्त वृक्ष लागवड, त्याचबरोबर गावामध्ये चांगली नवनवीन कामं केल्यामुळं सरपंच साहेबांनी आता जे 8 ऑक्टोंबरला जे आपण लोडिंग पाहतो आहे, ह्यामध्ये जंगली झाडं जे आपण मियावाकी जपानमधली लागवड आहे, कमी अंतरावरती झाडाची लागवड आणि एक जंगल तयार करायचं ह्या हिशोबानं जंगली झाडं जर म्हटलं तर एकदा लावल्यानंतर त्या झाडाला जास्त देखभालीची गरज नाही आणि झाडं आयुष्यमान जास्त असतं. तर अशा प्रकारचे हे जी झाडं आहेत हे लोडिंग चाललेलं आहे, बघू शकतो आपण. पहिले आपण जी झाडं लोडिंग केलेली आहेत त्यामध्ये बकुळ असेल, अर्जुन असेल, आता हे सोनचाफा, सोनचाफा हे जंगली झाड आहे, उंच वाढतं आणि फुलाची चांगली जे वातावरण तयार केलं जाते. आणि लागवड जी आहे ती मियावाकी म्हणजे जपान लागवड, कमी अंतरावरती लागवड असल्यामुळं हीच पुढच्या वर्षी झाडं अगदी आपल्याला 15 ते 20 फुटापर्यंत वाढणार आहेत. 5 बाय 5 फुटावरती लागवड आहे. त्याचबरोबर सरांनी इतरही फळझाडे घेतलेले आहेत. ग्रामपंचायतच्या बाजूला मोठं झाडं जी दिसणार आहेत छत्री टाईप, ती टर्मिलिया म्हणून झाडं आहेत, ती पण घेतलेली आहेत. बघू शकतो आपण आता आजचं लोडिंग आपण सर्व ग्रामपंचायती असेल, अटल योजना असेल, त्याचबरोबर फॉरेस्ट यांना आपण जी झाडं देत असतो जंगली, त्याचबरोबर आपली मोठी साईड जी आहे ती कराडपासून मायणीपर्यंत जी रस्त्याच्या दोन्ही तर्फाला जी झाडं दिलेली आहेत मी जंगली झाडं, त्याचबरोबर पुणे फॉरेस्टला असेल, तळजाई टेकडीला 500 एकरमध्ये आपण जंगली झाडं दिलेली आहेत. तरी जंगली जी झाडं आहेत त्यांना जास्त देखभालीची गरज नाही. त्याचबरोबर आपल्याला एकदा लावल्यानंतर 100% झाड जगतं. जास्त देखभाल नसल्यामुळं जास्त करून आपण जंगली झाडं लावण्याचं जे नियोजन करतो आहे ह्यामध्ये रोपाची वाढ झपाट्यानं होत असते आणि फास्ट वाढमध्ये आता आपण ह्या गाडीमध्ये गुलमोहर असेल, नीलमोहर असेल, त्याचबरोबर इतरही जंगली झाडं ही सर्व लोडिंग करणार आहोत. कारण महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, लांजामध्ये 32 एकर, म्हणून तर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी. 250 कामगार आहेत, वार्षिक उलाढाल 40 कोटीच्या घरात आहे. हे बकुळचं झाड इथे काय ठेवलं हे? बरं, बघू शकतो अशा प्रकारे प्रत्येक झाडाला आपण व्हरायटीला एक दोन दोन लेबल लावलेले आहेत, जेणेकरून नावं समजली जावीत आणि झाडं झपाट्यानं वाढत असल्यामुळं आता आपण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पिराचीवाडीमध्ये श्री सुभाष भोसले सरपंच साहेब सरांनी पण आदर्श पुरस्कार गावाला त्या मिळालेला आहे. गेल्या वर्षी आपण जवळजवळ 8 लाख रुपयाची त्यांना झाडे दिलेली आहेत. आता श्री सुशांत मोहिते डॉक्टर साहेब यांनी पण आपल्याकडं बरीच झाडं अगदी 5 वर्षापासून त्यांनी तयार झाडं पण आपल्याकडे घेतलेली आहेत प्रत्येक वर्षी. आणि जनसंपर्क चांगला असल्यामुळं तिने बऱ्याच अशी झाडं गावामध्ये लावलेली आहेत. गावामध्ये त्यांच्या पूर्ण रोडच्या बाजूला सर्व जंगली झाडं आहेत. त्यामध्ये bottle palm, areca palm, foxtail palm, त्याचबरोबर इतरही शोची झाडं मोठ्या प्रमाणात लागवड केलेली आहे. आता आपण नीलमोहरचं लोडिंग बघू शकतोय. सेबी मोठी झाडं घ्या.
आता नीलमोहर कुठं हो? पेरटापुरम देऊया का तिथे?
आता बघू शकतोय आपण, घ्या उंच झाडं सगळी पाहिजेत आपल्याला. बघू शकतोय आपण.
पेरटापुरम चालेल.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला देश शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मोठी काढायची झाडे मोठी.